कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Raigad जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे महाड तालुक्यातील अतिदुर्गम भागात मुसळधार पाऊस पडत असल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे. या अनुषंगाने नागरिकांच्या मदतीसाठी बचाव पथक, महाड आपदा मित्र, प्रशासन सज्ज झाले आहे. बचाव कार्यासाठी बोटी घेऊन सदस्य देखील सज्ज झाले आहेत. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे यासाठी Raigad पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी नागरिकांना काय आवाहन केले आहे ते देखील पाहूया.
आता जे पावसाळा सुरू आहे याच्यात विचित्र गोष्ट ही आहे की मान्सून आता सुरू झालेलं नसून एवढा भीषण पाऊस चालू आहे. जवळपास आपले जिल्ह्याचे ॲव्हरेज रेनफॉल 3000 ते 3100 मिलीमीटर्स असतात, पण परवा दिवशी फक्त एका दिवसात काही तालुका आहे जसं महाड, रोहा, तिथे जवळपास 300 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. तर या आकडेतून असं दिसतंय की खूप गंभीर रीतीने पाऊस पडणं चालू आहे. आपण सर्वांनी ऐकलंच असेल की काही यामुळे 2 डेथ्स पण झालेली आहे. तर जे डिझास्टर मॅनेजमेंट ऑफिसवरनं आपल्याला सर्वांना सूचना दिली जाते त्याच्या कृपया करून पालन करावा. अर्जंट काम असेल मगच घरातून बाहेर पडलं पाहिजे आणि शेतीचे जे ठिकाण आहे, मासेमारीचे जे ठिकाण आहे तिथे गेला नाही पाहिजे. आणि काहीही आपल्याला लागला तर आपण आपली सरकारी जी यंत्रणा आहे ते पूर्ण ससज्ज आहे आणि हे इंटरव्हेन्शनसाठी आपण तत्पर आहोत.